औसा बाजार समिती क्रांतीवीर शेतकरी संघटना हमी भावापेक्षा कमी भावाने शेतीमालाची होणारी लूट तात्काळ थांबवा. राजीव कसबे, प्रदेशाध्यक्ष, क्रांतिकारी शेतकरी संघटनेने दिला इशारा. राज्यातील बाजार समित्या जणू शेतकऱ्यांचा कत्तलखाना झाला की काय अशी म्हणायची वेळ आलेली असून हमी भावापेक्षा कमी भावाने शेतीमालाची होणारी लूट तात्काळ थांबवा अशी तंबी क्रांतिकारी शेतकरी संघटनेने दिलेल्या निवेदनात नमूद केले असून शेतीमालाच्या लुटीच्या निषेधार्थ दिनांक 11/9/2025 रोजी आडत बाजार बंद करण्यात येणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष राजीव कसबे आणि कोर कमिटी सदस्य राजेंद्र मोरे यांनी दिले आहे. आज शेतकऱ्यांवर नैसर्गिक आसमानी संकट असताना सरकार मात्र सुलतानी प्रवृत्तीने वागत असून शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल सर्रासपणे हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी केला जात असून क्विंटल मागे किमान 2000चा फटका शेतकऱ्यांना बसत असल्याच्या संतप्त भावना शेतकऱ्यातून उमटताना दिसून येत आहे. बळीराजाला जगावं की मरावं ही अवस्था झालेली असून सरकारचे चुकीचे धोरण शेतकऱ्याच्या मरणावर येऊन ठेपले आहे. राज्यात दिवसाला किमान 7-8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याच्या घटना आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो. याचे प्रमुख कारण त्यांच्या कष्टाला आणि घामाला भाव नाही. आधुनिक काळात यांत्रिकीकरणामुळे शेतीतील उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. रासायनिक खताच्या बी बियाणांच्या किमती व मजुरीचे दर वाढत्या महागाईप्रमाणे वाढलेले आहेत. शेतकऱ्यांच्या मालाचा भाव मात्र अजिबात वाढलेला नाही. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत असलेले विदारक चित्र राज्यभरात दिसत असून गरिबीच्या दुष्टचक्रात तो अधिकच अडकला जात आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटना सातत्याने राज्यभर अनेक प्रकारचे आंदोलन करत शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत यासाठी रस्त्यावरची लढाई रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली लढत आहेत. सरकार बोलतंय एक आणि करतंय निराळच, त्यामुळे शेतकऱ्याचे जीवन जगणं असह्य झालं आहे. राज्यातील बाजार समित्यात शेतकऱ्यांची लूट होत असताना उघड्या डोळ्यांनी पाहत असून सरकारने अद्याप हमी भाव केंद्र सुरू केलेले नाहीत. त्यामुळे भावांतर रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली पाहिजे अशी मागणी सुद्धा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने केली जात आहे. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी वाटेल किंमत मोजू, मात्र शेतकऱ्यांना संघटित करून सरकारला गुडघ्यावर यायची वेळ आणू अशी भूमिका सुद्धा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने घेतल्याची बाब दिसून येत आहे. निवेदन देताना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे औसा तालुका अध्यक्ष व्यंकट यादव, दत्ता किनीकर, निशांत अडसुळे, यशोदीप पाटील आदी उपस्थित होते. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरही करा.
बातम्या, मुलाखती, जाहिरातींसाठी संपर्क साधा आमच्या 9921621014 आणि 9766778108 या मोबाईल नंबरवर.
आज आपण बाजार समितीमध्ये आलेला आहेत, उडीदचं पाहणी केलं आहे, मूग पाहणी केली आहे. काय शेतकऱ्याला योग्य भाव भेटतो का?
सध्या आम्ही आडतीवर प्रत्येक शेतकऱ्याचा माल आणि व्यापारी आडत्याबरोबर चर्चा करत आहोत. आज ही नंबर 1चा उडीद आहे आडतीवर. ह्या उडदाला आधारभूत किंमत सरकारनं 7,800 रुपये जाहीर केली आहे, पण प्रत्यक्ष 6,600 रुपयाचा भाव इथं आज निघाला एक नंबर 1च्या मालाला. 2 नंबरवाला, 3 नंबरवाला तर 4,000 5,000चा भाव मिळाला आहे. आणि मुगाचा आधारभूत किंमत 8,600 असताना मूग 5 ते 5,500च्या रेंजनं इथं मूग चालला आहे. म्हणजे 2 ते 3 हजाराचा एक प्रत्येक क्विंटल शेतकऱ्याचा खिसा कापला चालला आहे आणि सरकार डोळे झाकून गप्प बसलं आहे. कुठं खरेदी नाही, शेतकऱ्याला भावांतर योजनेचा काही लाभ नाही. म्हणून आम्ही आज या सगळ्या आडतीवर फिरून प्रत्यक्ष काय बघण्यासाठी आलो. आम्ही सरकारला इशारा देतो आज आडत लाईनच्या ह्या इथून ठिकाणाहून की सरकारनं ताबडतोब कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, शासन असेल, ताबडतोब ह्या गोष्टीचा न्याय निवाडा करावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. नाहीतर आम्ही आता रस्त्यावर येणार आहोत आणि या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय आम्ही आता शेतकरी स्वस्त बसणार नाही.
आपला शासकीय खरेदी माल चालू आहे का कुठे?
आता शासनानं खरेदी कुठलीही चालू केलेली नाही. यावर्षी सोयाबीनचा आधारभूत भाव 5,328 जाहीर केला आहे, पण आज बी मार्केटमध्ये 4200नं 4300नं सोयाबीन विकावं लागलं आहे. तर ह्या गोष्टीचा कुठं तर सरकारनं विचार केला पाहिजे. खरेदी नाही, कुठलं काय नाही, शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा असा आहे. सरकारचं धोरण ही शेतकऱ्याचं मरण झाले. आता सरकार फक्त बोलाचा भात बोलाची कडी म्हणते तसं झालंय. सरकार घोषणा आधारभूत किंमत जाहीर करतंय, म्हणजे लबाड लांडगं काय आपलं लबाड लांडगं सोंग करतंय, ढोंग करतंय आणि शेतकऱ्यांचा ना ह्या भावासाठी सोंग करतंय अशी म्हणायची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे.
आपल्या संघटनेच्या माध्यमातून आता काय पाऊल उचललं?
आम्ही आता शेतकरी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही गावोगाव जाऊन शेतकरी जागे करणार आहोत, शेतकऱ्याला बरोबर घेणार आहोत आणि या सरकारची गच्ची पकडणार आहोत, ह्यांना गुडघेमिठी आणणार आहोत.